राज्य सरकार मराठा समाजाच्या आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलवण्याच्या तयारीत आहे. खरं म्हणजे या अधिवेशनाची गरजच नाही, कारण जो राज्य मागासवर्गीयाचा अहवाल येणार आहे त्यामध्ये दोन गोष्टी मिळतील. एक तर एम्पिरिकल डाटा मिळेल आणि दुसरे मराठा समाज हा मागास आहे का आणि तो ओबीसीचा क्रायटेरिया फुलफिल करतो का. तर त्यामुळे जर असा अहवाल आला तर राज्य सरकारला सोळा चार आणि पंधरा चार प्रमाणे फक्त आणि फक्त ओबीसी मध्ये घेण्याचा अधिकार आहे आणि ओबीसी मधून बाहेर काढण्याचा अधिकार आहे. त्यामुळे दुसरं कुठलंही आरक्षण देता येत नाही. त्यामुळे जे काही तयारी करताय जे अशा पद्धतीने ते चुकीचं होईल आणि राज्य सरकारने चुकीचं करू नये. त्यांना जर आरक्षण खरोखर द्यायचं असेल त्यांना तर त्यांना ओबीसी राज्य राज्य मागासवर्गीय आयोगाच्या शिफारशीप्रमाणे त्यांना ओबीसी मध्ये टाकावं आणि त्यानंतर लगेच त्या ऑन the same time त्यांना कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला लावून कुणबी मराठा त्यांना वेगळं आरक्षण देता येईल. अन्यथा जे जी हे जे आरक्षणाची म्हणजे काहीतरी कायदा करायचा, काहीतरी करायचं, मागच्या वेळेस दोन्ही वेळ हा एसईबीसी जे केलं होतं ते अत्यंत चुकीचं होतं. एसईबीसी म्हणजेच ओबीसी. त्यामुळे आता परत परत तुम्ही मूर्ख नाही बोलू शकत. दोन वेळ झाला, आता तिसऱ्या वेळेस कोणी हे मान्य करणार नाही, कारण एसईबीसीचा अर्थच ओबीसी होतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.